आजादी के पहले जो खादी फॉर नेशन, आजादी के बाद खादी फॉर फैशन।
घ्या चहा घ्या, थंडा होऊन राहिला. अरे, आज ते आपल्या वन्यजीव सोयरे अतुल भाऊचा वाढदिवस आहे.
मग चला, अतुल भाऊचा वाढदिवस केक व कॅन्डल नेऊन साजरा करू.
हा विक्रम भाऊ, पण मी काय म्हणतो, यावेळेस आपण काहीतरी आगळा वेगळा वाढदिवस साजरा करू त्यांचा.
हाँ भाई, कुछ तो अलग अंदाज में होना चाहिए अपने अतुल भाई का बर्थडे.
मला वाटते त्यांना वाढदिवसानिमित्त काहीतरी खादीच्या कपड्याचं द्यावं.
मला आवडली ही कल्पना.
हो, मला पण आवडली बरं. तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना, आपला भारतीय स्वातंत्र्य लढा यशस्वी करण्यासाठी गांधीजींनी जेव्हा चळवळ सुरू केली होती तेव्हापासून हा खादी कपडा बनवण्याचा उद्योग सुरू झाला होता.
क्या बात है! अरे, खादी का तो ऐतिहासिक महत्व भी है.
हे तर काहीच नाही. यंग इंडिया साप्ताहिक पत्रिकेमध्ये गांधीजींनी म्हटले आहे, पुढील काळातील पिढ्या माझ्या चरख्याच्या पुनर्जीवितेसाठी मी जो प्रयत्न केला त्यासाठी मला दुवा देतील. चरख्याच्या प्रत्येक चक्रगतीतून समाजाला प्रेम, सद्भावना आणि शांतता मिळणार आहे.
आत्ता लक्षात आलं, महात्मा गांधीजी आणि चरख्याचा काय संबंध आहे.
सूरज भाई, अपने देश का राष्ट्रीय ध्वज खादी के कपड़े से बनता है. अरे, ये भी तो एक उपलब्धि है.
रहमान भाई, आपले अतुल भाऊ सरकारी नोकरीवर आहे. खादीचा ड्रेस घालून त्यांना ऑफिसमध्ये जाता येईल का?
हाँ बिल्कुल, क्यों नहीं. अपने महाराष्ट्र सरकार ने फैसला लिया है कि सरकारी कर्मचारियों ने हफ्ते में एक बार खादी का ड्रेस पहन के अपनी ड्यूटी पे जाना चाहिए. तो फिर चलो, एक ड्रेस ले लेते अपने अतुल भाई के लिए, बर्थडे के लिए. चलो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि तुमच्यासाठी आम्ही खास करून एक खादीचं शर्ट आणलेलं आहे.
धन्यवाद,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
खादी ही महाग आहे अ, असा अ, गैरसमज निर्माण झाला आहे. प्रत्येक भारतीयाने अ, खादी ही स्वदेशी असल्यामुळे घालायला पाहिजे.
स्वदेशीची आस,
खादीमध्ये विश्वास,
खादी हाच विश्वास,
भारतीयांचा एकच मिशन,
हीच विश्व.
खादी हीच फॅशन.
जय सोयरे.
जय वन्यजीव सोयरे.